नवापुरात ऑपरेशन मंकी कॅप्चर यशस्वी, 4 महिन्यांच्या दहशतीचा अंत. जळगावहून आलेल्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू सफल. नवापूर शहरात गेल्या 4 महिन्यापासून नागरिकांच्या डोळ्यात झोप उडवणाऱ्या माकडाच्या दहशतीचा अखेर अंत झाला. वन विभाग, स्थानिक रेस्क्यू टीम आणि जळगावहून आलेल्या तज्ज्ञांच्या संयुक्त कारवाईत माकडाला जेरबंद करण्यात यश आलं. या मोहिमेसाठी वर्ल्ड फॉर नेचर संस्थेचे जळगाव जिल्हा उपाध्यक्ष हर्षद पठारकर खास नवापुरात दाखल झाले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजनबद्ध पद्धतीनं ऑपरेशन मंकी कॅप्चर राबवण्यात आलं. शाळा परिसरात वाढलेली भीती. विशेषतः शाळा परिसरात विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना माकडाच्या हल्ल्यांचा धोका निर्माण झाला होता. अनेक वेळा नागरिकांनी वन विभागाकडे तक्रारी केल्या होत्या. सोशल मीडियावरही या विषयावर तीव्र नाराजी व्यक्त होत होती. टीकेनंतर हालचाल. नागरिकांच्या वाढत्या संतापानंतर वन विभागानं तातडीनं पावलं उचलली. जळगाव येथील अनुभवी रेस्क्यू तज्ज्ञांच्या मदतीनं जाळे व विशेष उपकरणांचा वापर करून माकडाला सुरक्षितरित्या पकडण्यात आलं. दिलासा आणि सुटकेचा विश्वास. माकड पकडल्याची बातमी समजताच नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला. विशेषतः पालक आणि शिक्षकांनी समाधान व्यक्त केलं. नवापूर शहरात पुन्हा एकदा शांतता प्रस्थापित झाली असून वन विभागाच्या या कारवाईचं सर्वत्र स्वागत होत आहे.